आज आम्ही चुलीवरती पुरणपोळी बनवणार आहोत. तिथं पाहू शकता, इथं चूल आपण पेटवलेली आहे.
चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. छान अशी सुंदर अशी सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. मी रेडी वगैरे देखील झालेली आहे. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आपला सवासणी आहेत आपल्या घरी डोहाळे जेवणाच्या आधी, ज्या आपण सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यात घालतो त्या. तर इथं तुम्ही पाहू शकता छान अशी पुरणपोळीचा स्वयंपाक चुलीवरती चालू आहे आणि टम्म अशी फुगलेली पुरणपोळी देखील तुम्ही पाहू शकतात, खूप छान अशी. त्याचा देखील स्पेशल व्हिडिओ मी एकदा नवीन पुन्हा नवीनच बनवेल डायरेक्टवाला, म्हणजे सेपरेट आपला पुरणपोळीचा पुरणपोळी कशी बनवायची तो व्हिडिओ मी नक्की बनवेल. तो व्हिडिओ कंटिन्यू करा. चला,
एक ना एक पोळी फुगली बघ, एक ना एक पोळी फुगली, सगळ्या पोळ्या फुगल्या अख्ख्या.
काय करायचं नाही गरमच पोळ्या
काय बोलली, काय म्हटली तू?
झालं चांगलं गरमच करीत जा.
हम्म,
सगळ्यांना करून गरम
आला का तू
धर टाक आता नीट धर.
पारसा?
आता घातले असते आंघोळ मी, आता पोळ्या लाटते लगेच त्याला आंघोळ घालून झाले असते.
त्याला अजून यांचं सगळ्यांचं आवरू सर त्याला वहीन घालून आंघोळ ते लावते ना, लाटते ना तू,
का पण बरं का हात क्रिया त्याला धार आहे त्याला. चल आपण आंघोळ करायला जाऊ आपले घर. त्याला आंघोळ पलटी केलं की लगेच तेल लावायचं. मग काय होतं, मग काय होतं, तेलात घालून जातं ते.
लगेचच तेल लावते.
त्या दिवशी नाही त्याला घालणं त्याच्या दरबारात आज घालावं असं वाटत होतं मला.
हम्म,
मग आपल्या दरबारला आपण त्याला बांधून बांधून गठोडे घेऊन जात नव्हतं का उठा. आता हे म्हणले उगाच तिथं काय काय नाही मागून उगाच म्हणलं शाळात पोरं तर काय करावं. झाले का धर घे चल उंडा करून लाटून झाला का करायचं मग.
आता भाजते ती जशी तशी.
मला किती वेळ लागतो लाटायला उंडा करायला.
तर इथं छान असं माझं आणि मम्मीचं आमचं दोघींचा टेरेसवरती पुरणपोळी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही पाहू शकता साईडने मस्त छान अशी हिरवगार झाडं वगैरे आहेत. इथं खाली पुरणपोळी आणि हवा देखील सुटलेली सुटलेली आहे त्या दिवशी खूप जास्त.
बाई उलट बरोबर. म्हणते बाई आरती उलट पन्नास लोक स्वयंपाक करते लय मस्त करणार.
तरी देखील चुलीवरती आपण छान
ग बस परत.
हा काय दिवसभर उड्या मारायचं आपल्याला.
असा मस्त स्वयंपाक करतोय पुरणपोळीचा. तर तुम्हाला देखील असं चुलीवरती स्वयंपाक करायला आवडतं का
हम्म,
काय करा दिवसभर आपल्याला स्वयंपाक
ते मला कमेंट करून नक्की सांगा.
हा ना,
करून घरचं घरी बसलं असतो. बाहेरचं मला नाही खाऊ वाटत आणलं
काही
नाही का गायत्री, हे असं मा आता काही काय दुखत आहे. पहिलं मी किती पाहायचं आता हे बघ. एवढ्यात झाले अर्धे लग्नात खाण्यात आले. ते बिचाराचे तिकडे तिथं घरी नसते जेवले, लय राग आले असते. तिथं जेवले मग असं होतं ना मला. मी पाळते ना. डोकणे बाईंना मॅडम येत येतात का नाही कोण तिकडं?
कोणत्या मॅडम?
घोगरे, घोगरे मॅडम. दुसरं स्वयंपाक घेतलंय.
हम्म.
मग तेच पोळ्या.
त्यानंतर सकाळ सकाळी कसं होतं, चिवचिव चिमण्यांचा, त्यानंतर कावळे, त्यानंतर बरेच सगळे पक्षी देखील येतात आणि साईडनी देखील गाड्यांचा वगैरे देखील आवाज खूप जास्त सुटतो. त्यांनी आपली सुंदर अशी सकाळ म्हणजे चालू झालेली, आपल्याला प्रसन्न वाटतं मनाला देखील. आणि वातावरण देखील छान असल्यामुळं मूड ऑफ देखील होत नाही, आपला मूड देखील कायम फ्रेश राहतो. तर त्या वातावरणामध्ये आम्ही पुरणपोळी बनवत होतो. त्यानंतर पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आपण देवीला घेऊन जाणार आहोत आणि तिथेच आपण सवासणी जेवू घालणार आहोत. तर त्यानंतर तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा.
पिल्लू क्रियू ये काय करतो काय करतो?
पाणी
केस हलो, केस हलो ना, केस फिरव ना. पिल्लुडी मी नाही बोलणार, कट्टी तुझ्यात.
पुढे तेव्हा तिथे सोडल्या
हो का? शंभर शंभर कुठे शंभर?
गणपती बाप्पा.
हाय पाहते ना मला.
गणपती बाप्पा आहे ना
बसला गणपती बाप्पा. आज मला पाणी
आपल्याला इथं जायचं साई
आज मला पाणी आज मला पाणी.
आता तिथं मस्त फिरायचं. चल मोठं.
तर चला सर्व आवरून आम्ही निघालेलो आहोत आणि देवीच्या मंदिरात आम्ही जात आहोत. तर त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकतात समोरच मंगल कार्यालय आहे, तर तिथे लग्न देखील होतं आज. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि त्यानंतर आम्ही देवीच्या मंदिरात तिथं पोहोचलेलो आहोत. आणि दादा काय सोबत नव्हता त्या दिवशी, तर वहिनींनी आणलेली होती गाडी. त्यानंतर इथं मम्मीला परडी आहे, त्यामुळे परडी आणलेली आहे आणि जे सामान बाकीचं आम्ही सवासणीचं आणले ते आहे. तर आता आम्हाला देवीला दर्शनाला जायचं आहे ओटी वगैरे भरण्यासाठी आणि मग नंतर आम्ही सवासणी घालणार आहोत.
तर चला, तुम्ही क्रियांशची आणि पिल साईची मस्ती पाहिलीच असेल. तिकडे डी जे वाजतोय, त्यामुळे ते दोघंजण डान्स करत होता होते. आणि त्यानंतर आम्ही इथं देवीच्या दर्शनाला आलो आहोत आणि आता ओटी भरणीचं देखील कार्यक्रम चालू आहे. म्हणजेच इथं ओटी भरणीचं देखील काम चालू आहे, जे आपण देवीची ओटी भरतो आणि सातव्या महिन्यात भरतो किंवा नवव्या महिन्यात देखील भरतो. तर सातव्या महिन्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळं आम्ही नवव्या महिन्यामध्ये तिची देवीची ओटी भरलेली आहे. पहिले आपण देवीची ओटी भरतो आणि मग आपली ओटी भरली जाते, म्हणजे जी लेडीज प्रेग्नेंट आहे तिच्यावाली. आणि जे मग आपण बोलतो की डोहाळे जेवण करतो किंवा नॉर्मल ओटी भरणीचा फक्त कार्यक्रम करतात तसं. तर आम्ही आधी ओटी भरणीची कार्यक्रमाच्या आधी सवासणी घालून देवीची ओटी भरणार आहोत. आणि आता पंचवीस तारखेला आपला येत्या डोहाळ जेवणाचा म्हणजेच ओटी भरणीचा मोठा कार्यक्रम होणार आहे. तर चला, इथं छान असं देवीची ओटी भरून झालेली आहे. तांदूळ घेऊन तीन ते पाच वेळेस तुम्ही व्हायचे आहेत आणि नारळ देऊन एक साडी वगैरे असं द्यायचं आहे. तर ते देऊन आपण देवीची छान अशी ओटी भरून घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी दर्शन केलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी दर्शन करते, त्यानंतर आम्ही सर्वांनी दर्शन केलेलं. तर छान असं आमचं सर्वांचं दर्शन वगैरे झाल्यावरती त्यानंतर तिथेच देवापाशी म्हणजे मंदिरात आपण पाहिलं तर भरपूर साऱ्या लेडीज वगैरे असतात. तर यावेळेस विचार केला की तिथेच जेवू घालूया, घरी न बोलवता. त्यामुळे ह्या सर्व लेडीज तुम्ही पाहू शकतात. आणि तिथे जे परडी घेऊन बसलेले होते ते लेडीजला देखील सवासणी म्हणून जेवू घातलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकतात मी देखील वाढते आणि मम्मी आणि वहिनींचं देखील तेच चालू आहे. तर ह्यो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आणि इथून पुढचे व्हिडिओ देखील तर इथून पुढचे व्हिडिओ देखील खूप छान आपले येणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करत चला आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करत चला. जर कोणी नवीन असेल तर नोटिफिकेशन्स देखील तुम्हाला भेटेल, त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर ते लवकर जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही व्हिडिओ सर्वात पहिले पाहू शकता. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद.